आनंदाचे झाड नावानं व्हिडिओ येतात आहे की नाही, तर हे आमचेच असतात, आमच्याच पोरांचे.
हां.
त्याबद्दल तुला काय वाटतं?
त्याबद्दल मला खूप त्याच्या त्यामधून मला खूप वेगवेगळी माहिती मिळते.
रोज ऐकते तू? आम्ही रोज टाकतो आहे की नाही?
हो हो.
तुझ्या अभ्यासातून वेळ मिळेल तसं ऐकत असशील.
हो हो.
बरं बरं. त्यातलं एखाद्या प्रकाशानं एखाद्या मुलीचं नाव माहिती का तुला, कोण आहे ह्याच्यात जास्त?
याच्यात जास्त म्हटलं तर कोमल.
कोमलचं नाव येतं आहे की नाही?
हां.
आणखी?
आणखी ईश्वरीचं एक नाव येतं.
हां हां. आणि कल्याणी एक असेल.
हां हां, कल्याणीचं पण येतं.
हां, कल्याणीचं पण येतं. आणि आम्ही परिपाठामध्ये छोटे छोटे घेतो व्हिडिओ आहे की नाही, आणि ते टाकत असतो, तर ते तुझ्यापर्यंत पोहोचतात आणि तू ते ऐकते कानानं आहे की नाही?
हो हो. हो. हो हो.
आणि आज त्या प्रत्यक्ष तुला भेटायला आल्यात.
हो.
छान वाटलं तुला?
हो हो, खूप छान वाटलं.
बरं, आम्हाला पण छान वाटलं बरं योगेश्वरी.
हो.
आणि आमचं कुणीतरी ऐकतंय हे या पोरांना कुतूहल वाटलं की अरे आपल्याला ही योगेश्वरी ऐकते. त्यांना माहीत नव्हतं बरं, मी आज इथं येईपर्यंत बी सांगितलं नाही की तुझ्याकडे यायचं आहे म्हणून.
हं.
त्यांना अचानक धक्का दिला की आपल्याला एका कवयित्रींना भेटायचं आहे, आहे की नाही?
हं. हं. हं.
तुला भेटून छान वाटलं आम्हाला. आणखी काही यांना सांगू इच्छिते तू? समजा ह्या मुली आहेत इथं, तर यांना काय सांगशील बरं? तू मोठी ताई आहेस ना आमची, दहावीला आहेस तू आता, तर यांना सांग बरं काय सांगशील? या पाचवी सहावी सातवीचे आहेत, काय सल्ला देशील?
त्यांना मी एकच सल्ला देईल की आत्तापासून छान अभ्यास करा.
छान अभ्यास करा. बरं, आणखी काय?
आणखी वेगवेगळी माहिती मिळवा.
हं. छान अभ्यास करा आणि वेगवेगळी माहिती मिळवा असं योगेश्वरीचं म्हणणं आहे, लक्षात घ्या. आणि तिनं तो सल्ला दिला आहे तुम्हाला.